हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Anchoring. अँकरिंगचा मराठीत अर्थ नांगर टाकणे, नाव नांगरणे, एखादी गोष्ट हलू नये म्हणून पक्की करणे, ठोकणे, टेलिव्हिजन किंवा रेडिओ कार्यक्रम समन्वयित करणे होत आहे. अँकरिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Who is anchoring the news summary? दुसरा वाक्य आहे, Anchor chain wheel is used for anchoring. तिसरा वाक्य आहे, The ship was anchored three kilometer off the Mumbai coast. चौथा वाक्य आहे, She anchored the evening news.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.